रखरखत्या उन्हात गुलमोहर एकटाच बहरतो. त्यावेळेला लक्षात येतं की बहरण्यासाठी परिस्थितीची नाही तर भक्कम मनस्थितीची गरज असते. नमस्कार, मी SudheerPore माझ्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. गोष्ट छोटी प्रेरणा मोठी. आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज एक छोटीशी गोष्ट गोष्ट आहे नव्वदीच्या दशकातील स्टार टेनि टेनिसपटू आंद्रे अगासी याच्या आयुष्यातील छोटी गोष्ट आहे. खूप मोठा बोध यातून मिळणार आहे. त्याचं झालं असं, नव्वदीच्या दशकामध्ये बोरिस बेकर हा आंद्रे अगासीचा प्रतिस्पर्धी होता आणि सलग तीन सामन्यामध्ये आपल्या सर्व्हिसच्या जोरावर आंद्रे अगासीला नमवण्यात बोरिस बेकर यशस्वी झाला होता. त्याला कळेना झालं होतं की त्याची सर्व्हिस भेदायची कशी आणि आपण का पराभव आपल्याला सारखा चाखावा लागतोय. याची कारण मीमांसा करण्यासाठी त्यांनी त्या सामन्यांचे व्हिडिओज एकत्र केले, वारंवार बघितले, वेगवेगळ्या अँगलनं बघितले. त्यावेळेला त्याच्या लक्षात आलं की बेर बोरिस बेकरची सर्व्हिस जी आहे ती अभेद्य आहे आणि ती त्याला भेदता येत नव्हती. वेगवेगळ्या अँगलमधून बघितल्यानंतर त्याला समजलं की सर्व्हिस कशी भेदावी. त्यावेळेला त्याला त्याच्या एक गोष्ट लक्षात आली की बेकर त्याच्या नकळतपणे सुद्धा तोंडातून जीभ बाहेर काढत होता आणि त्याची जीभ ज्या बाजूला बाहेर जात होती त्याच बाजूला तो सर्व्हिस करत होता. आणि नेमकी हीच गोष्ट आंद्रेनं ओळखली आणि पुढच्या सामन्यामध्ये त्याला नकळतपणे ही सर्व्हिस ओळखता आल्यामुळं तो ती सर्व्हिस परतून लावू लागला. पण तो एक चक्कल खेळाडू होता. त्याने एक आयडिया केली की त्याने ही त्याची ही सवय त्यानं ओळखल्या हे शेवटपर्यंत त्याला कळू दिलं नाही. एखादी सर्व्हिस तो तसाच म्हणजे हरवून जायचा, त्यामुळं त्याला कळालं नाही की याला ही गोष्ट आपल्या लक्षात आली आहे. आणि सलग नऊ सामने आंद्रे अगासीनं बोरिस बेकरला पराभूत केलं. ज्यावेळेला बोरिस बेकर निवृत्त झाला त्यावेळेला त्यानं हा किस्सा कसा तो सामना जिंकायचा हे त्याला सांगितलं आणि हे ऐकल्यावर तो कोसळलाच आणि लगेच आंद्रेला म्हणाला, मी ज्या ज्या वेळेला सामना हारत होतो त्या त्या वेळेला मी माझ्या पत्नीला सांगत होतो की आंद्रे माझं मन वाचतोय आणि नेमकं आंद्रेनं हेच केलं होतं. आपल्याला देखील मित्र हो आयुष्यात हेच करायचं आहे. कितीही मोठं संकट आलं तर डगमगून जायचं नाही, त्या संकटाचा सामना करण्यासाठी तत्पर राहायचं, त्या संकटाचा सामना करण्यासाठी अभ्यास करा, त्याचा ध्यास असू द्या आणि जिंकण्याचा आत्मविश्वास मनामध्ये असू द्या. या तीन गोष्टी ज्याच्याकडे आहेत, अभ्यास, ध्यास आणि आत्मविश्वास, नक्कीच तो जिंकण्यामध्ये यशस्वी होतो. या आंद्रे अगासीच्या खऱ्याखुऱ्या अनुभवातून निश्चितपणे आपण हे शिकू शकतो.
गोष्ट आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा आणि कमेंट करा. पुन्हा वेगवेगळे व्हिडिओज पाहण्यासाठी या माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असे वेगवेगळे व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.